रोजच्या भाजीला थोडीशी वेगळी पद्धत जर करून तुम्ही बनवताल तर नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं होतो आणि तेच ते भाजी खाऊन कंटाळा येतो. थोडीशी अदलबदल केली की एक पोळीऐवजी दोन पोळी नक्कीच खाल. या पद्धतीची ही भाजी आहे आणि करायला सोपी, खायला खमंग असलेली ही भाजी कशी करायची ते पाहूया. आठ ते दहा माणसांना एक वेळेस पुरी होईल इतकी ही भाजी तयार होते. तर वाटण करण्यासाठी इथे मी कढईमध्ये तीन चमचे पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत, तीन हिरव्या वेलच्या टाकून घेतलेल्या आहेत, चार ते पाच लवंगा, एक चमचा जिरे आणि आठ ते दहा सुक्या खोबऱ्याचे पातळ काप यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि दोन चमचे धने टाकून घेतलेले आहे. आता गॅसचा फ्लेम कमी करून याचा छान सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मोठा गॅस करायचा नाही. सोबतच दोन चमचे इतकं तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपला मसाला करपणार नाही आणि मसाल्याला स्वादसुद्धा छान येतो. तर इथे मी लास्टला टाकत आहे पाव कप इतके भाजलेले शेंगदाणे. जर शेंगदाणे कच्चे घेत असाल तर सुरुवातीला भाजून घ्यायचं. या ठिकाणी मी भाजलेले घेतलेले आहे म्हणून लास्टला टाकलेलं आहे. आता हे वाटण छान भाजल्या गेलेलं आहे. मिक्सरला आपल्याला थंड झालं की छान असा पावडर तयार करून घ्यायचा आहे. आलू वांग्याची भाजी करण्यासाठी तीन मध्यम आकाराचे आलू किंवा बटाटे इथे मी चौकोनी आकारावर चिरून घेतलेला आहे. त्याची साल काढून मग फोडी केलेल्या आहेत आणि सोबतच एक पाच मध्यम आकाराचे वांगे ते सुद्धा त्याच पद्धतीने चिरून घेतलेलं आहे. आता थोडूशा तेलामध्ये आपल्याला हे बटाटे किंवा आलू छान असं हलकंसं नरम होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आलू किंवा बटाटा शिजायला थोडंसं वेळ लागते, त्यासाठी या पद्धतीने सुरुवातीलाच जर तुम्ही तेलामध्ये परतून घेताल तर भाजीला चव छान येते आणि शिवाय पटकन भाजी तयार होते. या ठिकाणी साधारण दोन मिनिटांनंतर इथे बटाटे छान असं नरम झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आणखीन एक दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर चॉपरमधून दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक असं चॉप करून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो. तर दोन मध्यम आकाराचे टोमॅटोसुद्धा मी चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेतलेले आहे. तुम्ही प्युरीसुद्धा तयार करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार किंवा बारीक असं चिरून घेऊ शकता, तेही चालेल. सोबतच दोन तमालपत्र, दोन इंचाचं इथे मी दालचिनीचा तुकडा आणि त्यासोबत पाव कप इतकं ताजे मटार टाकून घेतलेले आहेत. हलकंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वांग्याच्या फोडीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. सोबतच इथे एक मोठा चमचा आलं लसूण खलबत्त्यात जाडसर असं कुटून घेतलेला टाकून घेतलेला आहे. त्याचा एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतल्यानंतर यामध्ये पावडर मसाले टाकून घ्यायचं. तर अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा रंगासाठी बॅडगी मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. पावडर मसाले करपू द्यायचं नाही, गॅस मोठा करायचा नाही. तर या ठिकाणी सगळे मसाले यासोबत परतून घेतल्यानंतर इथे मी लास्टला टाकत आहे सुरुवातीला परतून घेतलेला बटाटा किंवा आलू.
ते सुद्धा या मसाल्यांसोबत छान असं परतून घ्यायचं आहे. झाकण लावून आपल्याला एक दोन मिनटं वाफून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर इथे भाजीला साईडला तेल सुटलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते टाकून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी जे आहे गरमच टाकायचं, म्हणजे भाजी पटकन होते आणि भाजीला छान तर्री सुटतो. या ठिकाणी एक ग्लासभर इतकं गरम पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लास्टला दोन चमचे कसुरी मेथी हातावर चुरून टाकायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे. भाजीसाठी जो कोणता तुम्ही मसाला वापरता ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. झाकण लावून सगळे जिन्नस छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी साधारण दहा ते बारा मिनिटानंतर भाजी छान शिजल्या गेलेली आहे. मधात एक ते दोन वेळेस झाकण काढून मी छान मिक्स करत राहिलेलं आहे, जेणेकरून आपली भाजी करपणार नाही. मोठ्या गॅसवर शिजवायचं नाही, कमी गॅसवर शिजवायचं. या ठिकाणी इथे आपली भाजी छान असं नरम झालेली आहे. तर ही भाजी थोडीशी लपतपी अशी असायला पाहिजे, अगदीच पातळ करायची नाही. तर ही भाजी तुम्ही चपाती, भाकरीसोबत खाऊ शकता, फुलका, पराठा, पुरी, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.